आपण पाहत आहोत एस एन न्यूज मराठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा व राहा आमच्या सोबत अपडेट सांगोला मंगल मॅडम या आपल्या विभागाचे कार्य तत्पर आणि कर्तव्य दक्ष असे फ्रान्ससाहेब आदरणीय माळी साहेब त्यांच्या समोर आलेले मजकूर खात्याचे सर्व अधिकारी गावचे सर्व नेते मंडळी सर्व पक्षाचे नेते मंडळी जमतेरे ग्रामस्थ आणि अपघातात गुरुदेवानं बाधित झालेले सर्व या ठिकाणचे वारस त्या गावावर अचानकपणे निष्पाश्या कष्ट काढणाऱ्या मजूर वर्गातील महिला निवड एक घात जा आणि एक संपूर्ण तालुक्यातच त्याचं दुःखाचं एक तातडीची त्या कुटुंबाला मदत व्हावी या जाणवेतून व्यक्तिगत माझ्या वतीने मी त्यावेळी तुम्ही मदत करतो मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा प्रस्ताव आदरणीय माळी साहेब राम साहेब आणि तहसीलदार खरसे साहेब त्यांच्या या दोन सक्षम अधिकाऱ्यांनी अत्यंत वेगात मुंबईला तो प्रस्ताव पोहचव प्रस्ता मी प्रस्तावात प्रत्येकी पाच लाख रुपये द्यावा मागणी माझ्या पत्रात घेऊन दुर्दैवानं त्या जोडी मी आजारी होत आणि मला दीड महिना दवाखान्यात पावला तरी डॉक्टर अनिलेश देशमुख त्यांनी तातडीनं त्यांच्या मी एक लाख रुपये पाठवून मी तुम्हाला कुटुंबाला कमी पडते अशा आशयानं पुन्हा मुख्यमंत्र्यांना प्रत्येक प्रत्येकी दोन तीन लाख रुपये ज्यादा मिळावे या संदर्भानं सुद्धा तातडीनं मंगळवारी प्रयत्न करणार आहे आघात झालेल्यांच्या पाठीशी उभा राहणार हे सरकार पक्ष पार्ट्या रह। या बाजूला ठेवूया परंतु मी राजकारणात स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांचा आशीर्वाद घेऊन साली आणि चौऱ्याहत्तर साला राजकारणात पदार्पण केल्यानंतर आणि पंच्याहत्तर साली हे अतिशय प्रभावी काम केलं महाराष्ट्र त्यात माझे कॉलेजची जीवनात ती तीन वर्ष व्हायला चार वर्षात त्यावेळी ग्रॅज्युएट व्हावं लागले मला ग्रॅज्युएट होण्यासाठी सात वर्ष झाली तीन वर्ष माझी चळवळीत वाया मुख्यमंत्री अत्यंत प्रभावी मुख्यमंत्री वसंत पाटील पवार शंकरराव चव्हाण विकास यांनी प्रभावी काम होत परंतु माझ्या अभ्यासातून एकनाथजी शिंदे साहेबांचा उल्लेख करावा लागेल अत्यंत दयाळ वाटून गरीबांच्या संकटाला ताकदीन उभा राहणारा त्यांचा स्वभाव आहे कारण मुख्यमंत्र्यांनी स्वतः अठरा विश्व दारिद्र्य जीवनात आणि त्यामुळं आतापर्यंत मुख्यमंत्री सहायता निधी आजारी आणि आपला या लोकांनाच जवळजवळ तीनशे कोटीच्या वर दोन वर्षाचा आकडा पार झालेला अजून एक कोटी प्रस्ताव या आठवड्यात आणि उद्या आचारसंहिता नाग्य ती चारशे कोटीवर आखणार आहेत महाराष्ट्रात जे बाधित आहे जे संकटात आले जे आजारे आहे ज्यांचा अपघात झाला अशा एकाही मासाला मुख्यमंत्र्यांनी वंचित ठेवलेलं नाही सर्व फाईल त्यांच्या समोर अधिकार असो पाहिजे परंतु ते दररोज संध्यावेळी पहिली फाईल क्लिअर पूर्ती करतात मुख्यमंत्री साहेब त्या निधीची पहिली फाईल संपवतात फाईल बरोबर काढायला चालू करतात एवढं त्यांचं मन या संवेदनशील पण आहे त्या कार्यक्रमा काल मुख्यमंत्र्यांनी आपल्याला हे बिंदी पाठवलेली आहे प्रांत साहेबांच्या तुमच्या पैकी आलेले आहे आम्ही एक माध्यम आहोत ते दिले शासनानं मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या अखत्यारी जिल्ह्यामध्ये जे आहे अजूनही यादावाडी मुली मिळवण्याला मी आणि प्रांत साहेब मिळून देत होतो जे संकटा सापडले त्या कुटुंबाने दुखातुनाचा सावराव दुःखे सर्वांसाठी पाचवीला पुढे नाही कुणाला कोणत्या रूपाने कुणाला कोणत्या रूपाने हे आपल्याला सांगता येत नाही परंतु समाजाची संवेदनशीलता चांगली असाल आणि खास करून कठोर गावचा आणि गावकऱ्यांचं मी इथं अभिनंदन करतो की या संकटात या गावानं अतिशय चांगली एक भूट जातो त्या सर्वाती कुटुंबाना एक आधार दिला सर्वांनी आपल्या स्वतःच्या घरातलं दुःख आहे ही भावना या ठिकाणी जागी ठेव आजारीपणामुळे मला येता आलं नाही कारण तो माझा पहिला दीड महिन्याचा काळ हा गर्दीत न मिसळण्यात जाऊ आणि त्यामुळे मी आज तत्पण या गावी अठरा सात त्या दिवशी झालेल्या अपघाताला जे कुटुंब बाधित झालेली होती त्यांना मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडून मुख्यमंत्री साहेब आणि प्रत्येक कुटुंबाला एक लाख रुपये मदत देण्यात आलेली आहे त्या विभागाचे कार्यक्षम प्रांत साहेब आदरणीय अमित माले साहेब व मी यांना आज चेक सुपूर या ठिकाणी केलेले आहे ते चेक काय अडचण न येता बँकेत वठले जातील अशी प्रांत साहेब दक्षता घेतील आणि चार दिवसात त्यांना रक्कम त्याच्या आहे